नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक एकशे टक्के लीगल स्पेशियस एक बी एच के फ्लॅट, तोही फक्त छत्तीस लाख रुपयात डोंबिवली वेस्टमध्ये. हा फ्लॅट आहे शिवाजीनगर, डोंबिवली वेस्ट येथे आणि वेस्ट स्टेशनपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर. डेली ट्रॅव्हलिंगसाठी अतिशय सोयीस्कर लोकेशन आहे. शेअरिंग ऑटो फक्त पंधरा रुपये प्रति व्यक्ती, म्हणजे कम्यूट एकदम इझी आणि पॉकेट फ्रेंडली. आता फ्लॅट डिटेल्स पाहूया. हा आहे एक B H K spacious flat. Total built up area पाचशे पंच्याहत्तर चौरस फूट आणि कार्पेट एरिया चारशे तीन चौरस फूट. प्रॉपर प्लॅनिंगमुळे घर खूप मोकळं आणि एरी वाटतं. बिल्डिंगबद्दल सांगायचं झालं तर सात floor tower with lift, ample parking available आणि पीसफुल रेसिडेन्शियल सराउंडिंग. सगळ्यात महत्त्वाचं, all legal title clear, K D M C approved, MahaRERA registered, म्हणजे इन्व्हेस्टमेंट एकदम सेफ आणि tension free. All bank housing loan possible up to ninety percent, म्हणजे होम लोन अप्रुव्हलची full support. Nearby facilities: school, market, doctor, bank आणि रेल्वे स्टेशन सगळं वॉकिंग डिस्टन्स किंवा जवळच. जर तुम्हाला हा फ्लॅट व्हिजिट करायचा असेल तर आजच संपर्क करा. Shree Samarth Estate, Dombivli West. अशाच युजफुल जेन्युइन प्रॉपर्टी अपडेटसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचा चॅनल फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.